हेरंबा सकळादी तू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझे. नमन माझे गुरुवर्या प्रकाशरूपा तू सौम्य. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जन आणि योगिया मुनिजन सकळ श्रोतया साधुजन. नमन माझे साष्टांगे. ग्रंथ एका प्रार्थना शतक महादोषासी दाहक. तोषुनिया वैकुंठनायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दया सागरा परिपूर्णा. परमज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाळिले पितया परी त्वा सांभाळिले. सकळ संकटापासून रक्षिले पूर्ण दिधले प्रेमसुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजिले अघवे. जनक जननीपण स्वभावे सहजाले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालुनी गर्भाधाना अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी. आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी अपराध पोटी घाली माझे. माझे अपराधांच्या राशी भेदून गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी आपल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध. माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागे. उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षाची फळे मधुर कोठुनी असतील. अराटी लागे मृदुता कोठुनी असेल कृपावंता. पाषाणासी गुळमलता कैशिया परी फुटती. आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पायी. आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायातळी आम्ही भिक्षेसी घालून झोळी. येणे तुझी ब्रिदावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भंडारी आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता कोठुनी आणिली गोविंदा. महावेची करुणी द्रौपदी सती अन्ने पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केलिया जने मज हातीचे न सोडावे. समुद्र अंगीकारिला वडवानळ तेने अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनिया सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळ तेने निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिनली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती अळशी कृपण.
कुव्यसनी, मलिन मानसी सदा सर्व काळ, सज्जनासी द्रोह करी सर्वदा, वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर, सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडीमार जगी वाजे, कामक्रोध मदमत्सर, हे शरीर त्याचे बिडार, कामकल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी, माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा, तुआ अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष कोण गणील, रतली रायाशी तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परियासी, पूर्वस्थिती मग कैसी, गावीचे होते लेंडवळ, गंगेसी मिळता गंगाजळ, काक विष्ठेशी झाले पिंपळ, तयासी निंद कोण म्हणे, तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊन्या कुळ, मग काय विचारावे, जाणत असता अपराधी, नर तरी काय केला अंगीकार, अंगीकारावरी अव्हेर, समर्थन केला पाहिजे. धाव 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 पावरे गोविंदा, हाती घेऊन्या गदा, करी माझ्या कर्माचा चंदा, सच्चिदानंद श्रीहरी, तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती, कृपाळुवा लक्ष्मीपती, बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एके कमळापती, तुझे नामी राहे माझी मती, हेची मागतो पडत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझे अनंत नामे, तया माझी अति सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंत केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते, पद्मनाभा दामोदरा, प्रकाशगणा परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा, परेशा नृसिंह वामन, भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्णब्रह्मा सनातना, निर्दोष सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते, गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्रीवत्सलांछन धरा, भयकृत्य नाशन गिरीधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक, निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खानी वैराग करा, दैत्य संहार करा, असुरमर्दना उग्रमूर्ते, शंखचक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तप्रिय करा, गोपी मनोरंजना सुख करा, अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधार्या, जगद्व्यापका जगद्धर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पाव आम्हा समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला, श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रगटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती चे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर, सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पदपल्लव पादपद्मे सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा. घोटी वसु निळ अपूर्व देखा, इंद्रनीळाचिये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटितटी किंकणी विशाळ. खालते विश्वोत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटिवरते नाभिस्थान, जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख विद्युलतेचिये परी. हृदयी श्रीवत्सलांछन, भूषण रवी श्रीभगवान. तयावरते कंठस्नान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रपरीस तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेईले आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ. मुख चंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळा गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्यज्योती. अधरा अमृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखिती दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, भरवेपण सिकेसी आले. दोन्ही पातयांनी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुटी आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांचे दाटी. त्यावरी मयूरपिच्छांची वेटी, ऐसा जगजटी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव. माझिया भक्तीस्तव सगुण रूप झालासी. करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा. हर्षभावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुनी पंचामृत स्नान, शुद्धोदक वरी घालून. तुझ करू मंगल स्नान, पुरुषसूक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ. गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूपा दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करुनी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनिया पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुती शास्त्र अगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्ण परेशा, अव्यक्तव्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका. जय जयाजी जगपालका, भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना. जय जयाजी शून्यातीत निर्गुणा. परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागे देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार. हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते.
लग्नार्थी यांचे व्हावे लग्न, धनार्थी यांचे व्हावे धन, पुत्रार्थी यांचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयांचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्ठाची पीडाहरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग, ग्रंथपठणे सरावा भोग, योगाभ्यासी यासी योग, पठन मात्रे साधावा. दारिद्री व्हावा भाग्यवंत. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग, ग्रंथपठणे सरावा भोग, योगाभ्यासी यासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत. शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथपठणे करुनिया. विद्यार्थी यांसी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लगावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरुनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे, इच्छा धरुनी करील पठन. त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थी याने 3 मास, धनार्थी याने 21 दिवस, कन्यार्थी याने षण्मास. ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची भावार्थासी, स्तंभातुनी प्रगटला वज्रासाठी गोविंदा. गोवर्धने परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तयवेळी. वत्साचे परी भक्तासी मोहे, पाणावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौलिक, संतोषुनी वैकुंठनायक. वर दिधला अलौकिक. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी धरावा भेद. हृदय वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळा. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. अनिक न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलासनायक, पूर्णानंद प्रेमसुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनिसृतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यरात्री. बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल.
तेथे देहभावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवून भाव, वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण. विष्णू गायत्री मंत्र. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. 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 ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे।
ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः। ॐ वैश्रवणाय स्वाहा। ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः।